Hello friends, good afternoon. तर आता आम्ही चा व्हिडिओ काढून चाललेलो आहे घरी आणि आज आम्ही करणार आहे वेगळी रेसिपी ट्राय. तर त्यासाठी स्वप्नील भाऊ, विशाल भाऊ, प्रेम आम्ही सगळे आहोत. तर हे घेत आहेत चिकन, बोनलेस चिकन आम्ही घेत आहे, कारण की आम्हाला chicken nuggets try करायचे होते. ह्याच्या आधी पण केले होते, पण यावेळेस काहीतरी वेगळं करणार आहोत. तर चला बघूया.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
सो मी पहिल्यांदा चिकन स्वच्छ धुवून घेतलं. त्याच्यानंतर ते भैयांनी पीस जरा जास्त मोठे केले होते, तेवढे आपल्याला लागत नव्हते म्हणून बारीक केले आणि एका बाजूला मॅरिनेट करायला सुरुवात केली आणि सायशासाठी मॅगी ठेवली आणि माझ्यासाठी चहा होत होता. तोपर्यंत म्हटलं मॅरिनेट करून घ्यावं, कारण जेवढ्या लवकर आपल्याला मॅरिनेट करता येईल तेवढ्या लवकर करायचं होतं, कारण की ते जास्त वेळ ठेवायचं होतं. त्याच्यामध्ये मी हळद, मिरची पावडर, परत धने मसाला, आलं लसूण पेस्ट आणि काश्मीरी मिरची पावडर आणि थोडंसं मीठ असं टाकून घेतलं आणि त्याला त्याच्यामध्ये दही टाकलं आणि दही टाकून असं छानपैकी हातानेच आपण मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत चिकन सिक्स्टी फाय मसाला. मी दोन पॅकेट घेतले, कारण की अर्धा किलो चिकन आहे, त्यामुळे आपल्याला ते दोन्ही पॅकेट टाकावं लागणार. तर जास्त वेळ अजून एक दोन तास मॅरिनेट केलं तर अजूनच छान चव लागते, पण आपल्याकडे वेळ कमी आहे म्हणून आपण अर्धा ते पाऊण तासच केलं. बाय.
गजब बेइज्जती है।
चिकन मॅरिनेट होतं आहे तोपर्यंत मी थोडासा आराम केला आणि पुढची तयारी करायला घेतली. हे पाव आहेत ते आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत, म्हणजे हे पाव आपल्याला नगेट्सला लावायचे आहेत, त्यामुळे नगेट्स आपले क्रिस्पी होतील. एका बाजूला तेल तापवायला ठेवलं आणि दुसऱ्या बाजूला चिकनची तयारी चालू आहे. एका बाजूला पाव काढून घेतले मिक्सरमधून, मॅरिनेट पण झाले चिकन, आणि एका बाजूला चीज काढलं आहे आणि त्यामध्ये कॉर्नफ्लॉवरचा आटा मिक्स करून घेतला आहे. चिकनच्या क्वांटिटीनुसार आपण आटा टाकायचा, नाहीतर मग ते तळताना जास्त आटा झाला की कच्चट होतं, त्याच्यामुळं आट्याची क्वांटिटी ही चिकन बघूनच टाकायची. हे आपलं रेडी झालेलं आहे चिकन आणि हे पाव मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे क्रिस्पी होण्यासाठी. आणि हे चीज, चीजवाला आम्ही फर्स्ट टाइम ट्राय करतो, चीज टाकून बघू कसं होतंय. आम्हाला थोडंसं वेगळं करायचं आहे, सो ट्राय करूया. चला, थोडं थोडं मॅरिनेट केलेलं चिकन, त्याच्यावर चीज टाकले आणि चीज टाकून जे पाव काढले मिक्सरमधून ते त्याला असं स्टफ करायचं, स्टफिंग पण नाही, असं लावायचं त्याला असं. मग ते झाल्यानंतर असं पॅक झाल्यानंतर एकदम तेलामध्ये सोडायचं हळूहळू. मी पहिले एकच टाकलाय, बघते कसं होतोय.
गोल बनवू का बॉल्स सारखे?
कसं
म्हणजे ना बराबर होईल. लय लेअर नका घेऊ चिकनची.
डबलच आहे.
बाबा के पास है.
ठीक है, अभी बुला लेता हूँ पापा को.
शिवम, असं लावलं तर चीज पूर्ण नाही.
अरे हाय रे.
आहे अजून एक पाकिट.
नाही नाही, लय लय झालं ते, लय चीज होते शिव.
हा, मग तेच सक्सेस होणार.
रेडी झालेले आहे आमचे chicken nuggets. लांबून दाखवा जरा.
कसं झाले?
छान झाले. अजून खाल्लंच नाही मी.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हम्म, मस्त झाले हा, टेस्टी एकदम. इकडे वरती बघा.
छान झालं म्हणा.
कसं झाले?
चांगलं झालं.
साईशा बंद रे.
ए, लय बाई चालेल.
ओके.
साईशा, कसं आहे?
खावा आता.
वाव.
लय वाट नका बघू.
बाले बाय बाले.
कसं झालं काय?
सांगा भाऊ.
मस्त झालंय, मस्त झालंय. दर साईशा.
हे
साईशा.
खा खा.
हा.
तिला कशी टोपी घालून बसवले.
बरं बरं.
हे काय तुला किती दिवसाची भूक लागली?
कारुम कुरुम हा?
चीज तर दिसलंच नाही.